Solapur Akkalkot road MIDC परिसरातील सेंट्रल टेक्स्टाईल कारखान्याला लागलेल्या भीषण आगीत कारखान्याच्या मालकासह कामगाराचा दुर्दैवी मृत्यू झालाय. त्यानंतर या कारखान्यात काम करणारे शेकडो कामगार आम्हाला जगवणारा पोशिंदा गेला, आमच्या पोटापाण्याचं काय असा सवाल करत पोटतिडकीने कामगार विचारत आहेत. कारण या घटनेमुळे या कारखान्यात काम करणाऱ्या कामगारांची रोजीरोटीचा सवाल निर्माण झाला आहे. ही चिंताजनक परिस्थिती सोलापूर महापालिकेचे प्रशासक डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या संबंधित सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या दिरंगाईमुळे निर्माण झाली. या घटनेला हे जबाबदार असल्याचा दावा करत त्यांच्यावरती भारतीय दंडविधान संहिता 302, नवीन भारतीय न्याय संहिता 100 या कलमान्वये सदोष मनुष्यवधाचा गुन्हा हा दाखल करून खटला न्यायालयात चालवण्यात यावा. जर पोलीस प्रशासनामार्फत सदोष मनुष्यवधाचा गुन्हा हा दाखल न झाल्यास मुंबई उच्च न्यायालयामध्ये जनहित याचिका दाखल करणार असल्याची घोषणा मूकमोर्चा ज्येष्ठ कामगार नेते तथा माजी आमदार कॉर्नरसय्या आडम मास्तर यांनी केला आहे.
3 तास त्या 1.5 वर्षाच्या मुलाला घेऊन 3 तास महापालिकेची रेस्क्यू टीम नाही, आपत्कालीन व्यवस्था नाही.
कामगार कायद्याचं काटेकोरपणे अंमलबजावणी झाल्यास अशा दुर्दैवी घटनांची मालिका होऊ शकत नाही. कामगारांना सामाजिक सुरक्षाचं कवच असणारे यंत्रमाग कामगार कल्याणकारी मंडळ अस्तित्वात असल्यास कामगारांवरती बेकारीचं कुऱ्हाड कोसळलं असतं. हे निर्दयी आणि निष्ठुर शासन आणखीन किती लोकांचा बळी घेणार आहे? म्हणून आता तरी शासनानं जागं होऊन 44 कामगार कायद्यांची काटेकोरपणे अंमलबजावणी करणं क्रमप्राप्त आहे, तरच अशा घटनांची पुनरावृत्ती होणार नाही असा इशाराही देण्यात आला आहे.
1,500-2,000 कोटी रुपये तुम्ही खर्च करताय, साधं पाणी देता येत नाही.
ते बोलताना पुढे म्हणाले, कामगार कायद्याचं काटेकोरपणे अंमलबजावणी झाल्यास अशा दुर्दैवी घटनांची मालिका होऊ शकत नाही. कामगारांना सामाजिक सुरक्षाचं कवच असणारं यंत्रमाग कामगार कल्याणकारी मंडळ अस्तित्वात असल्यास कामगारांवरती बेकारीचं कुऱ्हाड कोसळत असतं. हे निर्दयी आणि निष्ठुर शासन आणखी किती लोकांचा बळी घेणार आहे? या सभेला संबोधित करताना कॉ MH Shaikh म्हणाले, MIDC परिसरामध्ये वारंवार अशा घटना घडत आहेत. त्या घटनेचं गांभीर्य पालिका प्रशासन, आपत्ती व्यवस्थापन आणि संबंधित प्रशासनानं ओळखून त्यावरती तत्परता दाखवली पाहिजे. परंतु यामध्ये निव्वळ हलगर्जीपणा झालेला आहे, त्यामुळे ही दुर्दैवी घटना आहे. निष्पापांना आपला जीव हा गमवावा लागला. याची किंमत केवळ शासनाकडून मदत दिल्यानं होत नाही, त्यांना न्याय कधी मिळणार असा सवालही उपस्थित केला आहे. त्यानंतर ॲडव्होकेट अनिल वासम, किशोर मेहता, व्यंकटेश कोंगारी, सलीम लोखंडवाला यांनी या घटनेच्या निषेधात टीकेचीही झोड उठवली आहे.